मित्रांनो, नवीन जाहिरात आली म्हणजे आपण तुमच्यासाठी घेऊन असतो. आजची जी जाहिरात आलेली आहे, Pre Primary School Accreditation Council of India, तर भारत सरकारची ही नोकरी आहे. पूर्व प्राथमिक स्कूल मान्यता परिषद, भारत सरकार याची ही जॉब आहे. Pre Primary School Accreditation Council of India अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यासाठी कंत्राटी व करार पद्धतीने मानधन तत्वावर एकूण जे आहे पंधराशे नऊ पदांसाठी यांनी अर्ज मागितलेले आहे. याच्यामध्ये विशेष कार्यकारी अधि अधिकारी पदव्युत्तर पन्नास हजार ते पंच्याहत्तर हजार वेतन आहे. एकूण तीन पदं आहे. अजून नियमाप्रमाणे अधिक तुम्हाला महागाई भत्तासुद्धा मिळेल. याच्यामध्ये नोडल अधिकारी पदवीधर नऊ जागा आहे, पस्तीस हजार ते पंचेचाळीस हजार रुपये वेतन आहे. जिल्हा विस्तार अधिकारी पदवीधर अठरा हजार ते तीस हजार आहे वेतन आणि याला जे आहे छत्तीस इतक्या जागा आहे याच्यामध्ये. उपविस्तार अधिकारी यालासुद्धा पदवीधर मागितलेला, छत्तीस जागा आहे, बावीस हजार ते पंचवीस हजार. तालुका विस्तार अधिकारी बारावी पदवीधर वीस हजार ते बावीस हजार. त्याच्यानंतर तालुका उपविस्तार अधिकारी, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, तालुका उपविस्तार अधिकारी बारावी पास मागितलेला आहे, तीनशे पन्नास जागा आहे, पंधरा हजार ते अठरा हजार. महिला सल्लागार बारावी पास अठरा हजार ते वीस हजार, तीनशे पन्नास जागा आहे. सामाजिक अधिकारी पदवीधर एम एस डब्ल्यू तेरा ते अठरा हजार साडेतीनशे जागा आहे. तर शहर विस्तार अधिकारी मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे, नागपूर इत्यादी बावीस हजार ते पंचवीस हजार पंचवीस जागा आहे. याच्यामध्ये जे आहे वेबसाईट दिलेली आहे आणि स्कूल कौन्सिल डॉट कॉम ही वेबसाईट यांनी दिलेली आहे. Pre school council dot com दिलेली आहे. परीक्षा होणार आहे याची. याच्यामध्ये जे आहे लेखी परीक्षा यांनी आयोजित केलेली आहे. अठरा ते अडतीस वर्षपर्यंत याच्यामध्ये वयोमर्यादा आहे. जी वयोमर्यादा दिलेली आहे ती अठरा ते अडतीस वर्ष दिलेली आहे. भारताचा नागरिक असणं गरजेचं आहे. परीक्षा केंद्रावर तुम्हाला एका तास अगोदर उपस्थित राहायचं आहे असं म्हटलेलं आहे. नंतर मग मुलाखतसुद्धा होणार आहे. त्यानंतर राज्यस्तरावरून एकत्रित ही भरती प्रक्रिया होत आहे. अंतिम निवड यादीत पात्र उमेदवारांनी सादर केलेल्या विविध प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रती तुम्हाला द्यावी लागतील. जाहिरातमध्ये अर्थ काय आहे? जाहिरातमध्ये नमूद केलेल्या पदासाठी करणे कामी जाहिरात प्रसिद्ध दिनांक रोजी जी अर्थ सांगितलेली आहे ती आवश्यक असणं गरजेचं आहे. परीक्षा मराठी, हिंदी, मराठी असणाऱ्या पंचवीस प्रश्न, इंग्रजी पंचवीस, सामान्य ज्ञान पंचवीस आणि बौद्धिक चाचणीचे आणि अंकगणितचे पंचवीस असे एकूण शंभर प्रश्न असणार आहे. शंभर प्रश्न याच्यामध्ये असणाऱ्या मित्रांनो, शून्य पॉईंट पन्नास पंचवीस म्हणजे याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंगसुद्धा असणार आहे. पेपर जो आहे प्रत्येक प्रश्नाला याच्यामध्ये दोन गुण असणार आहे. नकारात्मक गुण सिस्टीमसुद्धा आहे. याच्यामध्ये फीसुद्धा भरायची आहे. साडेसातशे रुपये इतकी याला जी आहे फी आहे. अर्ज सादर करण्याचा कालावधी दिलेला आहे पाच ऑक्टोंबरपासून तर एकवीस ऑक्टोंबरपर्यंत. त्याच्यानंतर एकवीस ऑक्टोंबर रोजी तेवीस वाजून पंचवीस मिनिटांनी ऑनलाईन पद्धतीने विविध शुल्क भरण्याची अंतिम तारीख दिलेली आहे. परीक्षेचा दिनांकसुद्धा आलेला आहे का? नाही, सध्या यायचं आहे. ते तुम्हाला प्रवेशपत्रावर येईल तुमचा परीक्षेचा दिनांक. प्रवेश प्रमाणपत्र, परीक्षेस प्रवेश त्यानंतर करार आणि कंत्राटी मानधन तत्वावर भरती प्रक्रिया, परीक्षा, मुलाखत स्थगित करणे किंवा रद्द करणे, अंशतः बदल करणे हे सर्व त्यांच्या अखत्यारीत राहणार आहे. तरी एक चांगली बाब आहे. कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस आहे आणि गव्हर्नमेंटचं कॉन्ट्रॅक्ट आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर जॉब नसेल तर तुम्ही हा जॉब घेऊ शकता, यासाठी फॉर्म भरू शकता. परंतु फी जरा जास्त आहे, साडेसातशे रुपये इतकी फीज आहे. तरी मित्रांनो, या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. काही अडचण असेल तर कमेंट करा. आपल्या मराठी जॉब्सवर सुद्धा ही जाहिरात आपण पोस्ट करू. आजच्या ही न्यूजपेपरला आलेली आहे. तर ही व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.